वटवृक्ष होत गेला आणि आपण सगळे आता साऊच्या लेखी हा या अंगणवाडी कर्मचारी सभेचं राज्य अधिवेशन सिंधुदुर्गात पार पाडतो आहोत. सिंधुदुर्गामध्ये त्या निमित्ताने एक आमची पतपेढी आहे, अंगणवाडी कर्मचारी पतपेढी सिंधुदुर्गाची, त्याला नेमकी 25 वर्ष झाली आणि म्हणून त्याचाही रौप्य महोत्सव या निमित्ताने व्हावा, या सगळ्या पाहुण्यांच्या उपस्थितीत व्हावा असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही तोही कार्यक्रम इथं ठरवलेला आहे. आता या दोन्ही कार्यक्रमांचा आयोजन म्हणजे आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. अंगणवाडी कर्मचारी सभेचे उपाध्यक्ष नितीन पवार पुण्यातनं आले, तुम्ही सगळे ओळखता त्यांना. त्यांना मी आता विनंती करेन की त्यांनी फुल्यांचे अखंड या ठिकाणी गाऊन या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
या सभेचे आणि पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि समोर बसलेल्या भगिनी, आत्ता आपल्यासमोर जी गाणी इथे सादर झाली त्याच्यामध्ये देवाविषयी पण आवाहन केलं गेलं, देव कशात आहे कशात नाही हेही सांगण्याचा प्रयत्न झाला. देवाच्या बद्दल एकूणच आपल्या भारतीय समाजात खूप वेगवेगळ्या कल्पना आहेत, प्रत्येकाला देवा सारखा नाही. पण मग प्रार्थना जर घ्यायची असेल किंवा म्हणायची असेल तर ती नैतिक मूल्याला धरून असली पाहिजे, नैतिक मूल्याचं आवाहन करणारी असली पाहिजे असं महात्मा ज्योतिराव फुल्यांना वाटलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी सार्वजनिक सत्य धर्माची स्थापना केली, त्यात ही प्रार्थना आहे आणि ती प्रार्थना दुसऱ्या कशाची नाही आहे तर ती सत्याची प्रार्थना आहे. आपल्या देशाचं ब्रीदवाक्य तुम्हाला सगळ्यांना माहिती ना काय? सत्यमेव सत्यमेव जयते. जोरात म्हणा ना एकदा. आणि आता खूप जोरात म्हणण्याची गरज आहे आणि आचरण करण्याची, कारण सगळीकडे असत्याचा बाजार मांडला गेलेला आहे. म्हणूनही ही प्रार्थना आपण सगळेजण म्हणू आणि या अधिवेशनाची सुरुवात करूया. मी एक एक ओळ सांगेन, माझ्या मागे म्हणावी अशी माझी विनंती आहे. सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती कोरे, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजोर, काळी भंडाचा तो नीर, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्तांची वाराळ, बळ सत्याचे पाहुनी, बहुरूपी जळे मनी, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशावर तू पाहे, सोती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ दंभा पेटू नका, सत्य सर्वांचे आदिघर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे माहेर. परत एकदा घोषणा देऊ आपण. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
ब्रह्मपुरी तालुका संघमित्रा रामटेके ह्या जिथं कुठं असतील त्यांनी या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं. संघमित्रा रामटेके, ब्रह्मपुरी.
आता या ठिकाणी आपल्याला सगळ्यांचं स्वागत करायचंच आहे. त्याआधी आमच्या कोकणात कुठलाही कार्यक्रम असला तर आधी गाराणा घातला जाता. होय देवा महाराजा, कोकणातल्याला माहिती आहे ना. आता आपली चिमुकली पणदूरची अंगणवाडी बालिका, पण आता ती पहिलीत गेली आहे. तिची हौस होती की मी गाराणं घालणार, म्हणून ती आता गाराणं घालेल. तिचं नाव आहे गार्गी नंदकिशोर वाळके आणि एवढीशी छोटुकली आहे. ती गाराणं घालेल आणि मग आपल्या स्वागत आणि हे ते सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात करेल. मी गार्गीला सांगते की आता गाराणं घाला. तिनं रे देवा महाराजा म्हटलं की आपण होय देवा महाराजा म्हणायचं आहे जोरात.